मुख्यमंत्र्यांची मंत्र्यांसाठी आचारसंहिता, मंत्र्यांनी कोणतेही आर्थिक आश्वासन देऊ नये, मुख्यमंत्र्यांचे आदेश. लाडकी बहीणचे नियम जैसे थे, मात्र अडीच लाख उत्पन्नाची मर्यादा. चारचाकी वाहने असणाऱ्यांचाही शोध घेतला जाणार. ज्यांच्या तक्रारी येतील त्यांची पडताळणीनंतर अर्ज बाद होणार, महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे. काश्मीरचे नाव लवकरच कश्यप, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याकडून नामांतराचे संकेत. ऑनलाईन सोयाबीन खरेदी नोंदणीस मुदतवाढ. जानेवारीतही पावसाचा अंदाज, थंडी कमीच. दहा वर्षात प्रथमच सोनेदरात वीस टक्क्यांनी वाढ. चालू वर्षीही सोन्याची झळाळी कायम. जागतिक अस्थिरतेमुळे खरेदीस पसंती. पंचवीस जानेवारीपर्यंत बोलणार नाही, त्यानंतर सोडणार नाही, मनोज जरांगेंची मराठा आरक्षणाबाबत भूमिका. बीड परळीच्या रस्त्यांवर वाल्मिकची दहशत, अण्णाचे नाव घेताच लोकांच्या तोंडाला लागते कुलूप, विरोधात तर बोलायचे नाव नाही, बीडमधील नागरिकांचा दावा. मुख्यमंत्र्यांची गडचिरोलीला साद, पंतप्रधानांचीही दाद, ट्विट करून केले कौतुक, विकास पर्व सुरू ठेवण्याची ग्वाही. कोणाला काढून मला मंत्रिपद हे मनातही नाही, दोघे पवार एकत्र आले तर शुभेच्छाच, असे भुजबळ यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. मोठ्या आकाला वाचवण्यासाठी होऊ शकतो छोट्याचा एन्काउंटर, विजय वडेट्टीवार यांचा उच्चपदस्थ अधिकाऱ्याने माहिती दिल्याचा दावा. संतोष देशमुखांच्या भावाला पोलीस ठाण्यात अरेरावी, कराड कोठडीत असलेल्या ठाण्यातील प्रकार, असा आरोप धनंजय यांनी केला आहे. या संदर्भात त्यांनी पोलीस अधीक्षकांकडे लेखी तक्रार केली आहे. मराठी मतदारांवर राष्ट्रवादीचे लक्ष, दिल्लीत विधानसभा निवडणूक, राष्ट्रवादी उमेदवारांची नावे जाहीर. फेब्रुवारीपर्यंत भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी नवा चेहरा, जे पी नड्डा यांना मुदतवाढीची शक्यता नाही. मंगळसूत्र गमवायला लागण्याच्या परिस्थितीस केंद्र जबाबदार, सोन्यावर घेतलेल्या कर्जाची थकबाकी वाढल्याने काँग्रेसची टीका. बेरोजगार तरुणांच्या हाताला मिळाले काम, दहा वर्षात रोजगार वाढले तब्बल छत्तीस टक्क्यांनी. मनू गुकेश, हरमनप्रीत, प्रवीण यांना खेलरत्न. दीपाली देशपांडे ठरल्या द्रोणाचार्य. स्वप्नील कुसळेचा अर्जुन पुरस्काराने होणार गौरव. मंत्रालयातील दलालांना पायबंद, हालचालींवरही लक्ष, ए आयची नजर, प्रवेशासाठी नवीन पद्धत. नव्या वर्षात नौदलाला नवी शक्ती, युद्धनौका विनाशिका आणि पाणबुडी यांचे पंधरा जानेवारीला जलावरण, पंतप्रधानांची उपस्थिती. मातोश्रीवरील मारहाणीची ती चर्चा खोटी, संजय राऊत यांचा दावा. डिजिटल कागदपत्रे ग्राह्य धरा, सहपोलीस आयुक्त यांची मागणी. पात्र बहिणींनाच लाभ मिळण्याची खात्री करा, उच्च न्यायालयाचे राज्य सरकारला निर्देश. गवळीला वाटते एन्काउंटर होण्याची भीती, कोठडीत दोन दिवसांची वाढ, आरोपीच्या वकिलाचा दावा. नातेवाईकांच्या संपर्कात राहण्याची अनुमती देण्याची मागणी. गेल्याचे समजून घरी आणताना परत आला जीवात जीव. मृत्यूच्या दाढेतून बाहेर आलेले पांडुतात्या म्हणतात, सक्रातीनंतर पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी जाणार. कुटुंबात चार चाकी असेल तर लाडकीला निधी नाही, लाडकी बहीण योजनेची छाननी सुरू. शेतकऱ्यांना मिळू लागली अहोरात्र वीज, अकोला जिल्ह्यात दोन सौरऊर्जा प्रकल्प कार्यान्वित. ती चार हजार आठशे एकोणपन्नास एकर जमीन शेतकऱ्यांना परत मिळणार, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. छोट्या अल्पभूधारक शेतकऱ्यांना दिलासा.
सासूरवाडीला आलेल्या जावयावर चाकूने वार, बुलढाण्यातील तरुणाचा पालघरमध्ये खून. बेरोजगार तरुण, गृहिणी अन् विद्यार्थी टार्गेटवर, सायबर फसवणूक, पिंक बुचरिंग स्कॅमद्वारे गुंतवणुकीचे आमिष. ड्रेसिंग रूममधील चर्चा बाहेर यायला नको, गंभीर झाले कठोर. भारतीय क्रिकेट सुरक्षित हातात असायला हवे. मुक्काम पोस्ट बोंबिलवाडीला सर्वत्र तुफान प्रतिसाद, नववर्षाची सुरुवात सकारात्मक, विनोदी झाल्याची रसिकांची प्रतिक्रिया. रोजचा खर्च भागवण्यासाठीही कर्ज, लोकांचे उत्पन्न घटल्याने बँकांना चिंता, आरबीआयचा अहवाल. सुदर्शन घुलेसह तिघे वाँटेड, कराडची चौकशी. सरपंच Santosh Deshmukh हत्या व खंडणी प्रकरणी तपासाला गती.
शरद मोहोळ हत्येचा बदला घेण्याचा प्लॅन, दोघांना अटक. नोकरदारांचे रिक्षा परवाने होणार रद्द, एकतीस जानेवारीपर्यंत परवाना परत करण्याचे आदेश. चीनची कुरापत, लडाखचा भाग मिळवण्याचा प्रयत्न, भारताने सुनावले, तुमच्या चुकीच्या दाव्यांना कोणीही मान्यता देणार नाही, भारताच्या विदेश मंत्रालय प्रवक्त्याने केला कडक शब्दात निषेध. पाच वर्षे केले तरी काय? यूजीसीवर कोर्ट संतापले, कॉलेजांतील जातीय भेदभाव थांबवण्यास पावले उचलणार. रोहित वेमुला, पायल आत्महत्या प्रकरणी प्रथमच दीर्घ सुनावणी, सहा आठवड्यांनंतर होणार सुनावणी.
खंडणी प्रकरणी walmik karad अडचणीत, विष्णू चाटेकडून संभाषणाची कबुली, सीआयडीचा न्यायालयात अहवाल. बिहारच्या पश्चिम चंपारण जिल्ह्यात पबजी खेळण्याच्या नादात भरधाव रेल्वेखाली चिरडून तीन किशोरवयीन मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाला. राज्यात थंडीला पुन्हा सुरुवात, दोन आठवड्यांपासून गायब झालेली थंडी शुक्रवारी पुन्हा परतली. राज्यातील काही भागात तापमानाचा पारा चांगलाच घसरला आहे. काही ठिकाणी तापमान दहा अंशावर आले असून पुण्यात अकरा पॉईंट सात अंश नोंदले गेले. दोन दिवसात थंडीत वाढ होण्याची शक्यता असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिला. राज्यात सर्वात कमी तापमान गोंदियात आठ पॉईंट आठ अंशावर नोंदवले गेले. दहा एकरांमध्ये क्रांतीज्योतींचे स्मारक उभारणार, मुख्यमंत्री. नायगावमध्ये सावित्रीबाई फुले यांना जयंतीनिमित्त अभिवादन. सीआयडीचे हात रिकामेच, घुलेसह तिघे आरोपी मोकाट, सरपंच हत्या प्रकरण तपास वर्ग केल्यानंतर एकाही आरोपीला अटक नाही. आकाचे पाय आता खोलात, सुरेश धस. तपास होईपर्यंत धनंजय मुंडेंनी बिना खात्याचे मंत्री राहावे. ठाकरेंच्या मुखपत्रात फडणवीसांचे कौतुक, उद्धव ठाकरेंची आधी भेट, आता प्रशंसा, देवाभाऊ असा उल्लेख.